नमस्कार, आपण पाहत आहात अभिजात मराठी. मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरती 2025वर एक मोठी अपडेट आलेली आहे. निवडणुका जवळ आलेल्या भरती लांबणीवर जाणार का, हा प्रश्न सगळ्यांना सतावत आहे. या महिन्यात परीक्षा होणार आहेत का? आज आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. लोकमतच्या ताज्या बातमीनुसार नेमकी सध्याची परिस्थिती काय? पोलीस अधीक्षक यवतमाळचे कुमार चिंता यांनी सांगितले की पोलीस दलातील प्रवर्ग रिक्त जागेचा अहवाल गृह विभागाकडे दिला आहे. त्यांच्या निर्देशानुसारच पदभरतीचा प्रक्रिया घेतली जाणार असून त्यासाठीची तयारी पूर्ण झाली आहे. निर्देश येताच पदभरतीचा कार्यक्रम जाहीर करण्यात येईल, असं त्यांनी लोकमतच्या या बातमीमध्ये मित्रांनो आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालेलं आहे. यवतमाळ जिल्ह्याचा हा पेपर आपण मित्रांनो या स्क्रीनवर पाहत आहोत. लोकमतमध्ये दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्र राज्य पोलीस दलात एकूण 15,300 पदाची भरती सुरू होणार होती. अनेक जिल्ह्यामध्ये ही भरती प्रक्रिया पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे, पण आता निवडणुकीमुळे ही भरती थोडी थांबवावी लागणार असल्याचं गृह विभागाने संकेत दिलेले आहेत. एकदम ॲथेंटिक माहिती आपण या ठिकाणी देत असतो मित्रांनो. अशाच नवीन अपडेटसाठी आपण नक्कीच अभिजात मराठीला सबस्क्राईब करा. यवतमाळ जिल्ह्यातील पोलीस भरतीचं उदाहरण जर घेतलं तर इथे 150 पदे असून त्यातील प्रवर्ग निहाय वाटप ही निश्चित झालेलं आहे. भरती प्रक्रियेत 100 गुणाची लेखी परीक्षा आणि 50 गुणाची फिजिकल अशा दोन्ही टप्प्याची तयारी या ठिकाणी करण्यात आली होती. अनेक जिल्ह्यामध्ये उमेदवार आता परीक्षेच्या तारखेची प्रतीक्षा करत आहेत. गृह विभागाकडून निवडणुकीनंतर लगेचच आदेश येण्याची शक्यता आहे. मित्रांनो, तुम्ही तयारी थांबवू नका, कारण निवडणुका संपल्या की भरती प्रक्रिया लगेचच सुरू होऊ शकते. या काळात तुम्ही फिजिकल आणि लेखी दोन्ही तयारी जोरात ठेवा. पूर्ण महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये या ठिकाणी भरती प्रक्रिया सुरू होणार आहे, झालेली आहे, जाहिरात येऊन पडलेली आहे. अभ्यासासाठी आपल्याला भरपूर असा वेळ मिळालेला आहे. तुम्हाला जर दररोज अशा सरकारी भरतीच्या अपडेट्स, मागील प्रश्नपत्रिका आणि टिप्स हवे असतील तर लगेच अभिजात मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. पोलीस भरतीचं जिल्हानिहाय अपडेट, गृह विभागाकडून येणाऱ्या अधिकृत तारखाची सविस्तर माहिती. तोपर्यंत तयारी चालू ठेवा मित्रांनो, कारण भरती थांबली नाही आहे, फक्त थोडी थांबवली गेली आहे. धन्यवाद.